हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज फ्री ऑनलाईन blouse क्लासचा दिवस आहे 53. जसं की आपण काल 30 इंच छातीच्या मापाचं आपण पेपर कटिंग बघितलेलं आहे, तर त्याच मापाचं आपण कापड कटिंग करणार आहोत आणि छोटं माप आहे, शिवाय विदाऊट क्रॉसपट्टीचा हा blouse आहे. आज कापड कटिंग बघणार आहोत आणि कापड कटिंग करताना सुद्धा कुठल्या आपण कुठे कट मारतो किंवा आपण काय काळजी घ्यायची आहे, सविस्तर सगळी माहिती तुम्हाला इथे मी कापड कटिंगमध्ये देणार आहे. पेपरवरून आपण कापड कटिंग करणार आहोत. तर चला, तर बघा फ्रेंड, जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की आपण बाही कटिंग डायरेक्ट कापडवरती करणार आहोत. तर आता आपण पहिले बाही कटिंग करणार आहोत. तर बघा, डायरेक्ट कापडवरती मी तुम्हाला 30 इंचची बाही कटिंग दाखवणार आहे. तर बघा, 8.5 आपली मेन आहे आणि 1.5 इंच आपण जास्त घेतो, 8.5 प्लस 1.5, ठीक आहे. नंतर खाली सरळ करून घेते, आपण रुंदीच आखणार आहोत. आता जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की इथे ही मापे दिलेली आहेत, आपण बाही कटिंग आपण पूर्ण शिकलेलो आहोत दिवस 46 पासून दिवस 50 पर्यंत, त्यामध्ये ही मापं मी तुम्हाला दिलेली आहेत बघा. तर बघा, ज्यावेळी पेपर कटिंगमध्ये आपण 2 इंच जास्त घेतो तेव्हा आपण इकडे ही जी मापं आहेत ती घेणार आहोत आणि ज्यावेळी 1.5 इंच आपण जास्त घेतो त्यावेळी ही मापं घेणार आहोत रुंदीसाठी. तर आता आपला 30 इंचाचा blouse आहे, तर आपण 2 इंच प्लस केलं तर 7.5 येणार आहे रुंदी, पण आता आपण 1.5 इंच जास्त घेणार आहोत, त्यासाठी आता मी इथे 7 इंच एवढीच आपली रुंदी येणार आहे बघा, ठीक आहे. तर 7 इंच एवढी घेते बघा, हे बघा, ठीक आहे. जर 2 इंच आपण जास्त घेतलेलं असतं पेपर कटिंगमध्ये तर इथे आपलं आलं असतं आता 7.5 इंच, चौथा भाग, ठीक आहे. त्यानंतर इकडे दंडगोल टाकून घ्यायचं, प्लस 1.5 इंच आपल्याला टाकायचं आहे, ठीक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण 1.5 इंच प्लस करणार. त्यानंतर आता कॅप हाईट, कॅप हाईटची सुद्धा इथे मापे दिलेली आहेत मी तुम्हाला. तर बघा, जसं की लांबीनुसार आपली कॅप हाईट डिसाईड होते, तर आपली कॅप हाईट 8, 9, 10 ह्या दरम्यान आहे, बरोबर. तर कॅप हाईट येणार आहे 3 इंच. ह्याची सुद्धा मापे तुम्हाला आपल्या त्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. 3 इंच इथे घेतली, ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे 1.5 इंच वरती घ्यायचं आहे, हे बघा, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडे 1.5 इंच, 1 इंच खाली घ्यायचं आणि एकदा अर्धा इंच खाली घ्यायचं, म्हणजे एकदा 1 इंच आणि एकदा अर्धा इंच असं घेतलं. त्यानंतर इकडे आता आपण ह्याचा मध्य काढणार आहोत. ठीक आहे, तर मध्य काढला. त्यानंतर ह्या दोन्हींचा जो अंतर असतं ते आपल्याला 1 इंच म्हणजे अर्धा इंच इकडे, अर्धा इंच इकडे असं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो फिशचा आकार असतो तो देऊन घ्यायचा. जसं मी तुम्हाला शिकवली आहे बाही कटिंग, तसं आपल्याला डायरेक्ट आता इथे शेप द्यायचा आहे. बघा, हे बघा, हे बघा, ठीक आहे, हे बघा. तर मी इथे डायरेक्ट शेप दिला, जो की मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी डायरेक्ट शक्यतो बाही कटिंग करते. आणि हे जे आहे हे आपण इथे प्लस करायचं ह्याला, एक्स्ट्राच्याला. ठीक आहे, आता आपली जी कटिंग आहे ती इथून अशी येणार आहे, इकडून अशी येणार आहे. ठीक आहे, तर चला बाही कटिंग करून घेऊयात आपण. तर इथे ओपन करायचं, त्यानंतर एकच साईडचं आपल्याला कटिंग करायचं. तर बघा आपली बाही कटिंग ही झालेली आहे. ठीक आहे, हे बघा, ठीक आहे. तर अशी आपली बाही कटिंग झाली. बघा, ही एक बाही इकडच्या बाजूची आणि ही एक बाही इकडच्या साईडची अशी एक होणार आहे. ठीक आहे, हे बघा. तर बघा आता आपल्याकडे एवढाच कपडा राहिलेला आहे, कपडा कमी आहे, बरोबर. त्यामुळे मी असं आपल्याला ज्यावेळी आपण हा भाग करणार आहोत पाठीमागचा तेव्हा ही साईड बंद यायला पाहिजे, बरोबर. त्यासाठी तर बघा कसं करायचं आता आपल्याला. इथे ही बंद बाजू आहे, राईट. तर मग ती इथे मी सरळ ठेवून घेते बघा. ठीक आहे, हे बघा अशी ही बंद बाजू आहे, बंद घडी आहे, त्यामुळे ही इकडे अशी ठेवून घ्यायची आहे. हे महत्त्वाचं आहे खूप जास्त. त्यानंतर आता हा भाग आपण असा सुद्धा ठेवू शकतो ओपनमध्ये. का? कारण की आपल्याला इकडे बटन पट्टी लावायची आहे, बरोबर. त्या साईडला बटन पट्टी लावू शकतो आपण, किंवा ओपन असले चारही पदर तरी चालणार आहेत पुढच्या साईडला. त्यासाठी मी पहिले आता बंद घडी आपली जशी आहे तशी मी कटिंग करून घेणार. त्यासाठी तुम्हाला अगोदर कटिंग दाखवते याची बंद सॉरी मागच्या भागाची सगळी कटिंग दाखवते तुम्हाला पहिले. ठीक आहे, जसं आहे तसं आपण मार्क करून घेणार आहोत सुरुवातीला. त्यानंतर टक्स आपण परत एकदा द्यायचे स्वतः. हे एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेते पहिला. त्यानंतर आपण आता पहिले आपण टक्स फिक्स करणार आहोत पाठीमागचा. तर बघा, टक्स फिक्स करण्यासाठी याचा मध्य काढायचा असतो आणि उंची ही आपल्या उंचीनुसार असते. तर ही उंची कमी आहे, 12 इंचचं blouse, त्यामुळे 4 इंच मी इथे उंची घेतली. इकडे अर्धा, इकडे अर्धा आणि आपण इथे मार्क करायचं आहे. ठीक आहे. आणि इथे थोडासा असा कट द्यायचा बघा, म्हणजे काय होणार की खालच्या बाजूचा सुद्धा आपल्याला इथे बरोबर टक्स जम येणार आहे आपला. ठीक आहे, बघा. तर चला आता मी कटिंग करून घेऊया आपण पाठीमागचा भाग. जसं मार्क केलं तसंच कटिंग करायचं, त्यामध्ये काहीही चेंजेस करायचे नाहीत. ठीक आहे, तर आता पाठीमागील भाग कट झाला. त्यानंतर बघा हा ओपन करायचा आहे आणि हा इकडे आपल्याला सरळ ठेवायचं. जिथे आपण इथे कट मारलेला आहे त्यावरती व्यवस्थित ठेवायचं आणि इकडचा सुद्धा टक्स आपल्याला इथे फिक्स करायचा आहे. टॅप करायचे आणि तो ऑटोमॅटिकली खालच्या बाजूने फिक्स होतो. त्यानंतर तिथे सुद्धा आपण व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. ठीक आहे, तर आपली पाठीमागील भाग आता इथे झालेला आहे कटिंग. त्यानंतर आता बघा आपण आता पुढील भाग कट करणार आहोत. त्यासाठी उरलेला कपडा घेतला. आता पुढील भागाची कटिंग खूप जास्त महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं जसं आहे तसं चारही बाजू आपल्याला. आता इथे बघा, काल मी तुम्हाला इथे अर्धा इंच मार्क केलं होतं, पण कटिंग करायचं माझं राहिलं होतं. बघा इथे अर्धा इंच वर हे करून खालच्या बाजूने आपण सरळ लाईन घेतली, तर ते पहिले कट करून घेते. हे बघा, ठीक आहे, अर्धा इंच आपण गळ्याच्या बाजूने वाढवतो आणि ह्या बाजूने असा आपण राऊंड शेप देतो, सरळ रेषा मारून घेतो. तर बघा इथे मी जसं आहे तसं ठेवून घेते पहिले आणि चारी बाजू जशा आहेत तशाच आपल्याला सेम करून घ्यायच्या आहेत मार्क. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे जे आपण हे केलेत ना, हे डॉट केलेले आहेत ना, ते आपण असे इथे हे करू शकतो. तिथे खाली छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यामुळे काय होणार आहे इथे की आपल्याला हा जो डॉट आहे ना तो पुन्हा सेपरेट काढायची गरज नाही, पेपरवरतीच आपल्याला तिथे डॉट मारून घ्यायचा. हे बघा, ठीक आहे, आणि पुन्हा ठेवून घ्यायचं व्यवस्थित, जसं आहे तसं ठेवून घेतलं आणि डॉट आहेत ते डॉट देऊन घ्यायचे. ही खूप सोपी आयडिया आहे, कारण की आपल्याला सारखं सारखं करावं लागत नाही मग. ठीक आहे, बघा डॉट आलेले आहे ते बघा, 1, 2 आणि तिसरा डॉट आलेला इथे सरळ. ठीक आहे, इकडे, ठीक आहे, त्यानंतर इकडे सरळ खाली, त्यानंतर इकडे 1.25 इंच, ठीक आहे, आणि इकडे 1.25 इंच. त्यानंतर इकडे आपण ते मिळवून घ्यायचे आहेत. 1 इंच इथे वरती मार्क असतो, बरोबर, मिळवून घेतले बघा, आणि ते 1 इंच सरळ यायचं, इथे सुद्धा तिरकस घ्यायचं आणि 1 इंच इथे सरळ यायचं. ठीक आहे, ही कटिंगची लाईन आहे आपली. त्यानंतर आता इथे तुम्हाला जसं काल पण सांगितलं होतं, टेप सरळ ठेवायचं पण खालच्या बाजूने आपल्याला मार्क करायचं असतं. तर इथे टेप आता तिरकस करते आणि हे फिक्स करून घ्यायचं आहे तिरकस. ठीक आहे, आणि हा इकडे आहे, तर हा जो असतो तो अर्धा इंचचा असतो बघा. ठीक आहे, तर आता हे आपले फिक्स झालेले आहेत पॉइंट. ठीक आहे, हे बघा, आणि हे जे पॉइंट फिक्स केलेत हे पुन्हा आपल्याला टॅप करायचे दुसऱ्या बाजूला. ठीक आहे, हे बघा, तर आता कटिंग करून घेते मी चारही साईड पहिले आणि नंतर टॅप करते. ठीक आहे, तर आपली पुढची सुद्धा कटिंग आता इथे झालेली आहे. तर काय करायचंय फ्रेंड्स, हे आपल्याला इकडे अपोजिट साईडला ठेवायचंय आणि टॅप करायचं. तर बघा एकावर एक ठेवायचं इकडे, सेम जसं आहे तसं, जसं आहे तसा कपडा ठेवायचा आहे आणि टॅप करून घ्यायचा. ठीक आहे, बघा इथे व्यवस्थित मार्क येतो. हे बघा याला आलेला आहे मार्क. छोटं छोटंसं फ्रंटमध्ये दिसतं ते आपल्याला डार्क करायचं असतं. हे बघा आपल्याला कळतं ते स्टिचिंगच्या वेळेस बरोबर. ठीक आहे, हे बघा, हे बघा इथे मार्क करून घेतले. त्यानंतर हे मेन आहे आपलं. तर बघा आपला पुढील भाग असा कटिंग झालेला आहे. त्यानंतर सॉरी, हा पुढील भाग कटिंग झाला, मागील भाग सुद्धा कटिंग झालेला आहे. शिवाय आपण बाही सुद्धा तुम्हाला मी डायरेक्ट दाखवलेली आहे. ठीक आहे, तर फ्रेंड्स उद्या आपण ह्याची स्टिचिंग बघणार आहोत. तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स तोपर्यंत नमस्कार.